CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विजापूर गुहागर महामार्गावरील रेवणसिद्ध घाट हा निसर्गरम्य परिसरामुळे नेहमी चर्चेत असतो, पण अलीकडे मात्र तो खराब रस्ता व प्रचंड खड्ड्यांमुळे चर्चेत येत आहे. या घाटातील रस्ता इतका खराब आहे की वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते. दोन्ही घाटांमधील रस्ता खराब असल्याने रस्ते विकास महामंडळ कधी जागे होणार हाच खरा प्रश्न आहे. रस्ते विकास महामंडळाने रस्ते बांधण्याचे अनेक नियम धाब्यावर बसवल्याचे दिसत आहेत. एकतर हा रस्ता भिवघाट ते karad पर्यंत अत्यंत निकृष्ट क्वालिटीचा बनला आहे. सिमेंटच्या इतर रस्त्यांच्या तुलनेत हा रस्ता खराब क्वालिटीचा बनला आहे. विट्यापासून रेवणसिद्ध घाटापर्यंतचा जुना रस्ता आठवतो का ते पहा. मोठमोठाली झाडं ही या रस्त्याची शान होती, ती तोडून एकही नवीन झाड लावले गेले नाही. त्यामुळे हा रस्ता भकास दिसत आहे. कुठेही लेवल नसलेल्या या रस्त्यावरील रेवणसिद्ध घाटातील रस्ताही व्यवस्थित झाला नाही. प्रचंड खड्डे पडल्याने अनेक अपघात झाले आहेत. दररोज जाणाऱ्या वाहनांना कसरत तर करावीच लागते, पण नुकसानही सोसावे लागते. हे रस्ते विकास महामंडळाला दिसत नाही का? आणि आमदार सुहास बाबर व वैभव पाटील हे दोघेही आता सत्तेत आहेत, मग आता तरी हा रस्ता होणार का असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. या दोन्ही नेत्यांवर रस्त्याच्या बाबतीत जनता प्रचंड नाराज आहे. वारंवार प्रश्न उठवूनही जर दुर्लक्ष होत असेल तर मग कधीच हा रस्ता होणार नाही असा समज झाला आहे. जनतेचा मोठा उद्रेक होण्याअगोदर हा रस्ता होणार का हे पाहणे महत्त्वाचे बनले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, आज आपण रेवणसिद्ध घाटामध्ये परत एकदा आलोय. याचं कारण की आता पावसाळा सुरू झाला आहे. वातावरण बघताय किती प्रसन्न आणि मनमोहक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो रोड आहे हा गुहागर विजापूर महामार्ग आहे आणि या महामार्गातील रेवणसिद्ध घाट हा एक अतिमहत्त्वाचा म्हणजे वाहतुकीचा घाट असा म्हणून ओळखला जातो. या घाटामध्ये अनेक गैरप्रकार घडतात. लोक इथं कचरा आणून टाकतात, त्याची आम्ही मध्यंतरी बातमी केली होती, परंतु त्याच्यात कुठलाही फरक पडले नाही. प्रशासनाने त्यामध्ये कुठलंही लक्ष घातलेलं नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घाटातून प्रवास करणारा प्रत्येक वाहनधारक इतका प्रचंड त्रासलेला आपण पाहतोय. याच्यासाठी आम्ही कितीतरी वेळा उठाव करण्याचा प्रयत्न केला. आमदार सुहास बाबर यांनी सुद्धा रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना याबद्दलच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर त्यांचे राजकीय विरोधक असलेले वैभव पाटील यांनी सुद्धा रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना मोठ्या ताकदीनं हा रस्ता करण्यासाठीच्या सूचना दिल्या होत्या. फक्त आश्वासन मिळालं, कृती मात्र कुठलीही झाली नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये मला वाटतं पंचायत समितीच्या मार्फत थोडीफार रस्त्याची डागडुजी झाली, परंतु पहिल्याच पावसात मे महिन्यात झालेला पहिला पाऊस होता, त्या पावसामध्ये परत जैसे ते परिस्थिती झाली. सगळे खड्डे आहे तसे उघडे पडले आणि त्यामुळं आता वाहनधारक जे प्रत्येकजण जात आहे तो अक्षरशः प्रशासनाला शिव्या घालत इथून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतं. याचं कारण असं आहे की या घाटामध्ये प्रचंड खड्डे आहेत, रस्त्याची क्वालिटी नाही आणि त्यामुळं वाहनधारकांना वरती जाताना सुद्धा हे बघा समोर गेलेलं वाहन ब्रेक दाबूनच खड्डे चुकवत जायला लागतं, परंतु खड्डे इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत की एक खड्डा चुकवला तर दुसऱ्या चार खड्ड्यामध्ये गाडी जाते. त्यामुळं त्रासलेले वाहनधारक प्रशासनाला शिव्यांची लाखोली वाहताना आपल्याला अनेकदा पाहायला मिळाली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता एकतर आपण आता रस्त्यांच्या क्वालिटीबाबत चर्चा केली तर एकतर त्याबद्दलही लोक प्रचंड नाराज आहेत, परंतु नेवरी ते Satara हा जो राज्यमार्ग आहे त्या मार्गावरती जी क्वालिटी आहे तशी क्वालिटी इथल्या घाटामध्ये व्हावी, कारण इथं पावसामध्ये समजा किंवा पावसाळ्यातच हा रस्ता खराब होतो, इतर वेळी रस्ता खराब होण्याचं कुठलंही कारण नाही. परंतु व्यवस्थित जर तांत्रिक पद्धतीनं हा रस्ता एकदाच केला तर मला वाटते वाहनधारक या प्रचंड त्रासातून सुटतील. अनेक वाहनांचे सुटे भाग खड्ड्यामध्ये आदळून पडलेले आपण पाहिलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे मोठी वाहनं जी आहेत त्यांचेही अनेक नट बोल्ट असतील किंवा वेगवेगळे पार्ट इथं पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. इतक्या मोठ्या प्रमाणात हा रस्ता खराब झालेला आहे, परंतु कोल्हापूर रस्ते विकास महामंडळ याबद्दल कसलंही पाऊल उचलायला तयार नाही. आणि ते नेमकं एकतर कोल्हापूर इथं त्यांचं ऑफिस असल्यामुळं सर्वसामान्य लोकांना त्यांच्याबद्दल कुठलीही म्हणजे आपला उद्रेक दाखवता येत नाही. परंतु आता मात्र अक्षरशः त्या अधिकाऱ्यांना सर्वसामान्य वाहनधारक शिव्यांची लाखोली वाहताना आपल्याला पाहायला मिळते. आता राहिला मुद्दा राज्यकर्त्यांचा. आमदार सुहास बाबर हे सत्तेत आहेत, वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तेही सत्तेत आहेत. सर्वसामान्यांचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तुमची कसलीही ताकद वापरा, तुम्ही कुठेही तुमच्या नेत्यांच्यापर्यंत यायचे या रस्त्याची तक्रार करा, परंतु एकदाच चांगल्या क्वालिटीचा हा रस्ता होणं खूप गरजेचं आहे. अन्यथा अक्षरशः सर्वसामान्य माणूस जो आहे तो आता इतका त्रासला आहे की रस्ते विकास महामंडळाच्या कोल्हापूर ऑफिसवर जाऊन तिथं मोर्चा काढण्याच्या तयारीत असलेला दिसतोय, किंवा कोल्हापूर रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी जर इकडे आले तर अक्षरशः त्यांना काळे फासण्यापर्यंत यांची तयारी झालेली दिसते. त्यामुळं सर्वसामान्य लोकांनी किंवा प्रशासनानं आमदार सुहास बाबर, विरोधक, त्यांचे राजकीय विरोधक असलेले वैभव पाटील यांनी मात्र पूर्ण ताकद लावून फक्त या रस्त्याचा प्रश्न कायमचा संपवावा. या घाटामधला अजून एक महत्वाचा प्रश्न असा की हा सायकल ग्रुपचा आहे, तो गेली अनेक वर्ष या घाटातून रोज जोशी हॉटेलपासून वरती चालत जात असतो. त्यांनी अनेक अपघात पाहिलेले आहेत, रस्त्यांची अवस्था पाहिलेली आहे. असं त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं रस्त्याची काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही?
रस्त्याची अवस्था खूपच वाईट आहे. अगदी मोठ्या गाड्या आल्यानंतर आम्ही ज्यावेळी साईडला रस्त्याच्या बाजूला चालत असतोय त्यावेळी एक 6 इंच फुटभर असे रस्ते खचले. अक्षरशः आम्ही कधी कधी पडतो पण बोलत असताना आमचा तोल पण जातो, पाय मुरगळतो आणि फार आम्हाला त्रास होतो चालताना.
काय सांगाल?
रस्त्याची अवस्था खूपच वाईट झालेली आहे. मागल्या वेळेस एक मोठा पाऊस झाला, त्या पावसात संध्याकाळी एक टू व्हीलरवाला पडला होता, लांबचा होतो, तो इथंच गाडी आणि हेल्मेट लावून ठेवून गेलता. त्याचं हेल्मेट सुद्धा फुटलं होतं, एवढा तो बेकार पडला होता. इतके मोठे खड्डे आहेत की टू व्हीलरवाला नव्हे, फोर व्हीलरची तर अवस्थाच वाईट होत्या.
नेमकं प्रशासनाबद्दल काय सांगाल? प्रशासनाने का प्रशासन भूमिका घेत नाही एवढा प्रचंड उद्रेक होऊन सुद्धा?
मला असं वाटतं की प्रशासन नवीन काहीतरी मोठा अपघात होण्याची वाट बघत असावं. अशी काहीतरी घटना घडल्यानंतर प्रशासन जागा होणार आहे का, एखाद्याचा जीव गेल्यानंतर? कारण त्यानंतर जर तुम्ही जागा होणार असेल तर त्याचा काय उपयोग आहे? आता सध्या अवस्था खूप वाईट आहे. माणसांना जीव मुठीत घेऊन तिथून प्रवास करावा लागतो. टू व्हीलर वाली तर अक्षरशः कसरत करत जाते. खड्डे वाचवायचे का त्यांनी पुढच्या गाड्या वाचवायच्या? मोठमोठ्या गाड्या खूप जाते तिथून, म्हणजे टँकर वगैरे जाते, ट्रक जाते तिथून आणि टू व्हीलर वाले स्लिप व्हायला लागले. खड्ड्यामधून स्लिप होऊन आमच्या समोर एक माणूस पडला. दुर्दैवानं किंवा सुदैवानं एखादी गाडी आली नाही, नाहीतर एखादा मोठा अपघात होऊन एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे.
गाड्यांचं नुकसान काही झालेलं तुम्हाला पाहायला मिळाले का? नेमकं घाटातील काय गाड्यांचे पार्ट पडलेले काय?
बऱ्याच प्रमाणात पार्ट पडलेले दिसतात. आमच्यातलेच मंडळी काय काय गोळा करून बाजूला सरत असतात ते पार्ट. आणि विशेष म्हणजे आज शासन सगळीकडे रस्त्याची कामं करते, परंतु एवढाच टप्पा का ठेवलाय हा मोठा प्रश्न आहे. आणि हा टप्पा जवळजवळ आम्ही बघतोय असं 3-4 वर्ष झालं हाय असाच आहे. ह्यात दुरुस्ती नाही, थोडं लावले जेव्हा केलं जातं आणि ते एक पाऊस आला की दुसऱ्या वेळी गेलेला असतो.
वाढच होत चालली.
त्यामुळे फार वाहनांनाही आणि माणसांनाही फार अडचण होते.
आपण बघतोय की हा रस्ता का होत नाही हा मोठा प्रश्न आहे. आमदार सुहास बाबर यांनी नुकतंच सांगितलं होतं की फॉरेस्ट विभागानं आपल्याला सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिले, तर त्यांनी स्वतः अगदी आता विरोधकांनी ते दोघे सत्तेत आहेत, परंतु हा रस्ता होणं ही सर्वसामान्यांची म्हणजे अपेक्षा आहे. वाहनधारक प्रचंड त्रस्त आहेत. एखादा मोठा उद्रेक व्हायच्या अगोदर प्रशासनानं किंवा रस्ते विकास महामंडळानं जागवून हा रस्ता लवकरात लवकर चांगल्या प्रतीचा करणं गरजेचं बनलंय. Abhijit Shinde, Prime News, Vita.